बिबट्याचा हल्ला मात्र आता थांबायचं नाव घेत नाही. वळती गाव जे आंबेगाव आणि जुन्नर तालुक्याचे सरहद्दीवर आहे, जे डोंगरांच्या मध्यभागावर वसलेले आहे वळती गावात, तर तिथे आतापर्यंत गेल्या पंधरा दिवसात जवळजवळ चार बिबटे जेरबंद झाले. बिबटे जेरबंद होऊनही मात्र बिबट्यांचा उपद्रव अजूनही आहे. जे आता माझ्या शेजारी डाव्या बाजूला जे खंडू ढेकळे जे मेंढपाळ आहेत त्यांच्यावर रात्री म्हणजे पहाटे बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तर नेमकं कशी घटना घडली, काय घडली, त्यांच्याकडून जाणून घेऊया. बोला.
अ, रात्री काय झालं, आम्ही वरला पुन्हा झालो न वाघ जाळीत गुंतलं. ते गुंतल्यानंतर मग त्यांनी तिकडून माया म्यावून आला, मी इकडून, आणि त्यांनी नेमके मायावर जेल टाकली. असं झालं रात्री.
नाही नाही पण रात्री म्हणजे तुम्ही कुठं झोपले होते, कोण कोण झोपलं होतं? तुमची वाघ वर लावली होती, बकरा आतमध्ये होती आणि कुत्रा भुकायला लागला म्हणून सांगा ना घटना.
हा हा कुत्रं कुत्रं भुकायला लागलं होतं ना.
हा हा मग हा
कुत्रं भुकायला लागले, आम्ही उठलो. आम्ही उठल्यानंतर मग जागे झालो आम्ही ना.
हा
जागे झाले मग तिकडून माया म्यावून आला आणि मी इकडून, आणि मग त्याला निघता येईना वाघोरीतून बाहेर जाळीतून.
हा म्हणजे आतमध्ये गेला होता तो.
जाळीच्या आतमध्ये होता, त्याला काही निघता येईना बाहेर.
हा हा
निघता येईना तर तिकडून माया मेवून आल्यावर ते नेमकं मायावर जेल टाकलं त्यांनी वाघोरीमध्ये.
हा हा
आणि मग जागे झालो आम्ही ना.
हा मग कुठं लागलं तुम्हाला?
मग हे काय, तर ते कुत्रे भुकायला लागली ना, कुत्रे भुकायला लागले, आम्ही जागं झालो. जागं झाल्यावर मग ते वाघोरीत जाळीत आलं. ते आल्यानंतर मग तिकडून माया मेवना आला. ते आल्यावर मग ते मी आतून आलो. मी आतून आल्यावर मग त्यांनी नेमकी मायावर जेल टाकली तिथं. तर तिकडून बाहेरून म्हातारं होतं, म्हाताऱ्या कधी तिकडं ते जेल टाकलं त्याने.
हा आणि मग पुढे?
आणि मग ते त्याच्यानंतर ते निघून गेलं.
हा, नंतर कोणी आणलं इथं तुम्हाला?
नंतर मग ते फॉरेस्ट खातेवाल्याने आणलं निधन.
मंचर उपजिल्हा. आता तब्येत बरी आहे तुमची?
हा हा, आता बरी.
म्हणजे एकंदर बिबट्याचा उपद्रव आहे, परंतु तुम्ही तिथे पोटा पाण्यासाठी किंवा बकऱ्यांना खायला मिळते म्हणून थांबताय, परंतु अजून बिबट्याचा उपद्रव थांबलेला नाही.
हा. हा. नाही.
वन खात्याचे अधिकारी आले, पंचनामा केला, परंतु तुम्ही थोडक्यात बिबट्याच्या हल्ल्यातून सुखरूप वाचवले.
हा. हा.
फक्त तुमच्या हाताला लागल्याचं दिसून येतं.
फक्त इथं हाताला लागलं माझ्या.
हा, हाताला लागल्याचं दिसून येतं.
हाताला माहिती त्यांनी पलंगच टाकली माझ्यावरी.
पलंग टाकली ना,
हा, तर तसंच मी मागं सरलो जागेवर.
सरले ना, प्रसंगावधान राखून सरले, त्याच्यामुळे तुम्ही बालंबाल बचावले.
हा. हा. हा.